स्वराज्याच्या पहिल्या रणसंग्रामाचा साक्षीदार असलेला किल्ले पुरंदर हा छत्रपती श्री संभाजी महाराजांचे जन्मस्थळ आहे. तसेच मिर्झा राजा जयसिंगाच्या स्वारीच्या वेळेस झालेल्या भीषण युद्धामुळे इतिहासात प्रसिद्ध आहे. सासवडपासून पुरंदर किल्ल्याचा माथा हा सुमारे 15 किलोमीटर आहे. घाटामधून किल्ल्यावर जाताना दिसणारे विहंगम दृश्य आपल्या डोळ्याचे पारणे फेडते. त्यानंतर आपण पुरंदर माचीवरील मुरारबाजी देशपांडे यांच्या पुतळ्याशेजारी येऊन पोचतो. पुतळ्याच्या मागेच मुरारबाजी देशपांडे यांचे स्मृतीस्थळ उभारण्यात आले आहे. पुतळ्याच्या शेजारून अथवा मुख्य रस्त्याने समाधीचे दर्शन घेण्यासाठी जाता येते. आतमध्ये ढाल व तलवार घेतलेले मुरारबाजींचे शिल्प आहे. इसवी सन 1665 साली मुघल सरदार मिर्झा राजा जयसिंग आणि दिलेर खान पठाण या दोघांनी मिळून सुमारे 40,000 फौजेनिशी पुरंदर आणि वज्रगडास वेढा घातला. त्यावेळेस पुरंदर किल्ल्यावर सुमारे 1000 मावळे होते. दिलेर खानांनी पहिला वज्रगड घेतला आणि पुरंदर किल्ल्याच्या माचीवर नियंत्रण मिळवले. तेव्हा मुरारबाजींनी 700 मावळे घेऊन 5000 पठाणांवर तडक हल्ला केला आणि त्यातले 2500 पठाण कापून काढले. मुरारबाजींचे शौर्य बघून दिलेर खान थक्क झाला आणि त्यांना मुघलांच्या चाकरीचे आमिष दाखवले. परंतु स्वाभिमानी आणि स्वामिनिष्ठ किल्लेदार मुरारबाजींनी "मी शिवरायांचा मावळा, तुझा कौल घेतो की काय?" असे म्हणत ते पठाणांवर तुटून पडले. मुरारबाजी आवरत नसल्याचे बघून दिलेर खानाने धनुष्याने लांबून बाण मारून मुरारबाजींना घायाळ केले व त्यातच त्यांना वीरमरण प्राप्त झाले. शिवरायांनी पुरंदरच्या तहानंतर पराक्रमी स्वामिनिष्ठ सरदार मुरारबाजींना जेथे वीरमरण प्राप्त झाले तेथे त्यांचे स्मृतीस्थळ उभारले आणि त्यांचे पार्थिव शरीर त्यांचे मूळ गाव महाडमधील किंजळोली येथे दहनासाठी पाठवले. त्यामुळे पुरंदर किल्ल्यावर आणि मुख्य समाधी किंजळोली येथे आहे. स्वराज्यासाठी आपल्या प्राणांच्या समिधा अर्पण केलेल्या या महान वीरांना Sahyadrichya paulkhunatर्फे विनम्र अभिवादन.